बारामती इंदापूर मार्गावरील ST बसमध्ये काटेवाडी येथे चालू बसमध्ये एका प्रवाशाने दुसऱ्या प्रवाशावर कोयत्याने सपासप वार करून दहशत माजवली होती. या घटनेत एक महिला बेशुद्ध पडली होती. या महिलेचा आज दुर्दैवी अंत झाला आहे. वर्षा रामचंद्र भोसले असे या महिलेचे नाव आहे. विशेष म्हणजे हल्लेखोराने स्वतःवरही कोयत्याने वार करून स्वतःला जखमी केल्याची माहिती समोर आली होती. यामध्ये आरोपी अविनाश सगर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर घटना ही अतिशय भयंकर होती. या बसमधील सर्व प्रवासी घाबरले होते. या घटनेतच वर्षा रामचंद्र भोसले ही महिलाही प्रवासी या धक्क्याने बेशुद्ध पडली होती. त्यांच्यावर बारामती येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना पुण्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र आज या महिलेचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.